लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या आठवडाभरापासून गंगापूर रोडवरील बापू पुलाकडून चांदशी मखमलाबादकडे जाणाऱ्या रस्त्यावर नागरी वसाहतीत बिबट्या दिसून येतोय. मंगळवारी सकाळी सहा वाजता तिडके मळ्यातील पाळीव कुत्र्यावर बिबट्यानं हल्ला केल्याचं घरमालकांना दिसताच त्यांनी आरडाओरड केल्यानंतर बिबट्यानं त्या ठिकाणाहून धूम ठोकली. वनविभागानं सुकणेनगरच्या मागील बाजूस पिंजरा लावलेला आहे, मात्र त्यात मांजर ठेवल्यानं बिबट्या कसा येईल असा संतप्त सवाल देखील नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. या परिसरातील वायरमन सुजित गुप्ता हे दुरुस्ती कामासाठी शहरातून मळे परिसरात येत होते. त्यांच्यासमोरच बिबट्यानं नागरी वसाहतीतून कुत्रा पकडून नेलेला आहे. भक्ष्य घेऊन जाणारा बिबट्या पाहून गुप्ता यांनी लागलीच नागरिकांना कळवले. वनविभागाला देखील याबाबत फोनद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. दरम्यान सोमवारी मध्यरात्रीनंतर मंगळवारी पहाटेच्या सुमारास काकड यांच्या निवासस्थानासमोरच दोन बिबटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. यातील एकानं थेट घरापर्यंत मजल मारत त्यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला केलेला आहे. दरम्यान पिंजऱ्यात मांजर ठेवल्यामुळे बिबट्या येत नसावा आणि हुलकावणी देत असावा असा प्रयास नागरिकांमधून आहे. त्यामुळे वनविभागाच्या विरोधात तर्कवितर्क वर्तवले जात आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.